शहरात अ, घ- या ठिकाणी दुकान अ, फोडलं होतं, त्या आरोपींना अटक, चोरट्यांना अटक केली. नेमकं काय प्रकार होत होतं, कोणी तक्रार दिली होती?
अ, दिनांक चौदा दोन सव्वीस रोजी रात्री दहा ते पंधराचे सकाळी सात वाजेपर्यंत आपण बघाल स्टेशनला सिद्धी मसाला आणि ड्रायफ्रूट नावाचे दुकान आहेत आणि दुसरं एन आय थ्री स्पोर्ट्स हे दुकान आहे आणि दुसरं बंधन बँक आहे. त्या तिघांचे जे सिद्धी मसाल्याचे तीन शटर होते, अ, त्यांच्यामध्ये लॉक न लावल्यामुळे अ, हे जे दोन आरोपी आम्ही अटक केले आहेत, त्यांचे एम ओ बी असे की ज्या शटरला दोन लॉक फक्त लावलेले असतात, मधला सेंटर लॉक लावला नसतो, तो हलवायचा आणि सहज ते उघडतं. असं त्यांनी त्या दुकानामध्ये सिद्धी दुकानामध्ये बारा हजारची व दुसऱ्या एन आय स्पोर्ट्समध्ये दोन हजार आणि बंधन बँकेची अ, हे झालेली आहे, फक्त अ, प्रयत्न झालेला आहे. अशा प्रकारे त्यांनी घरफोडीचा घरफोडी केलेली आहे. आणि सकाळी आमच्या डी पथकाचे मी स्वतः हजर होतो, पी एस आय पात्रे साहेब आणि पोलीस हवालदार कसबे, बाळनोद, जिरे व पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण आणि निगडीकर आम्ही गस्त करत असताना अ, या पहिल्या फुटेजमध्ये आम्हाला जे लाल शर्टवाले आणि एक व्हाईट शर्टवाला जो आरोपी दिसला तोच बदलापूर अ, रेल्वे स्टेशनला ते गस्ती दरम्यान आम्हाला तो अ, दिसून आले ते लोक. आणि
म्हणजे ते काय करत होते तेव्हा आणि किती वाजता काय सापडले?
ते आम्हाला साधारण अ, एक अ, दुपारी तीन चारच्या दरम्यान सापडले तिकडे.
काल
हा, कालच सापडले घरफोडीच्या नंतर. मे बी ते परत दुसऱ्या दुसऱ्या दिवशी रेकी करायचा प्रयत्न त्यांचा असेल. कारण यांची पार्श्वभूमी बघितले तर हे अ, पुणे येथे राहतात. अ, फरासखाना पोलीस स्टेशनच्या अंदर त्यांच्या गुन्हे आहेत. असे पुण्याला यांचे एक दहा एक गुन्हे यांच्यावर रजिस्टर आहेत. अत्यंत सराईत हे दोघ जण. हे तिथे राहतात, रेल्वे स्टेशनला वर राहतात, परत झोपतात तिथे, तिथे बघतात आजूबाजूला आज घरफोड झाली, काय माल भेटला नाही, मग परत दुसऱ्या दिवशी तिथेच करतात. असा त्यांचा का कयास असावा. आणि आम्ही दुपारी आम्हाला ते आढळून आले, त्यांना आम्ही ताब्यात घेतलं. सेम फुटेजवरून आम्हाला दिसले, सेम कपडे घातले होते, कपडे काय त्यांनी बदलले नव्हते. मग त्यांनी या तिन्ही गुन्ह्याच्या फुटेजमध्ये दिसत आहेत, त्याचा आम्हाला तांत्रिक पुरावाच होता आणि त्यांचा चौकशी केली असता त्यांनी आपला गुन्हा अ, मान्य केलेला आहे.
काय नाव आहे दोघांचं?
अ, एकाचं नाव चव्हाण आहे, एकाचं नाव अ, परदेशी आहे.
हं. सर, आता हे जे या दोघांना पकडले, इतरही अ, कोणते गुन्हे उघडकीस आले का? कारण पूर्व परिसरात सुद्धा घरफोड्या वगैरे होतात.
हा, आता आज आम्ही त्यांना अ, माननीय न्यायालयाकडे हजर करून अ, त्यांच्याकडून इतर काय गुन्हे मिळतात का, किंवा इतर गुन्ह्याचा सहभाग आहे का, याची आम्ही त्यांच्याकडे कसून चौकशी करणार आहोत. अ, त्यांचा आधी रिमांड आम्हाला भेटलं पाहिजे.
तर यामध्ये व्यापाऱ्यांची देखील काही चूक अ, दिसून होते. एका साईडने लॉक लावले जातात. व्यापाऱ्यांना काय आवाहन कराल?
अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्या माध्यमातून मी सर्व व्यापाऱ्यांना विनंती करेन की आपण आता बदलापूर शहरामध्ये बघितले तर त्या शटरला सेंटर लॉक असतो, तो सेंटर लॉक कोणच लावत नाही आणि आजूबाजूला दोन मोठे टायर लावतात. त्यांना वाटतं दोन मोठे टायर लावले की आपलं का म्हणजे आपण सुरक्षित आहे दुकान, असं होत नसतं. आणि ते मधलं जे सेंटर लॉक आहे तर ते तर तुम्ही सहज हलवलं तर सहज आतमध्ये माणूस जाता येतो किंवा उ- उचकटता येतं त्यामध्ये. आणि दुसरं, बहुतेक व्यापाऱ्यांचे जे कॅमेरे आहेत हे फार अ, एकदम धुसर झालेले आहेत, जुन्या काळातले आहेत. अ, जे आपले नाईट विजन जे असतात कॅमेरे ते त्यांनी लावले पाहिजे. आज काय त्याची किंमत महाग नाही, एक दीड दोन अडीच हजारला मिळतात. आणि तिसरं म्हणजे जेव्हा दुकानला तो शटरला हात लावतो त्याला एक सर्किट ब्रेकर म्हणून एक डिव्हाइस येतं, ते जर लावलं तर जो कोणी उघडेल त्या शटरला हात लावेल तर जोरात सायरनचा आवाज येतो आणि सायरनचा आवाज आला तर अ, चोरी होण्याची शक्यता फार अ, नगण्य आहे, कमीच होईल ती. परंतु याचा कोण व्यापारी लक्ष दे- देत नाही आणि मग ते म्हणतात आम्हाला भीती वाटते वगैरे असा प्रकार चाललेला आहे. तर सर्व व्यापाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या दुकानाला एक अलर्ट सिस्टम लावून घ्यावी. सगळ्याची किंमत आपण बघितला तर एक तीन चार हजारच्या वरती पण नाही, दोन कॅमेरे आणि सर्किट ब्रेकरची. परंतु कोण लावत नसल्यामुळे, अ, च- उपाययोजना करत नसल्यामुळे सगळे असे गुन्हे घडतात. किंवा जिथे मोठी दुकान लाईन आहे तिथे ॲटलिस्ट वॉचमॅन तरी ठेवला पाहिजे. अ, जिथे मौल्यवान वस्तू आहे तर तिथे पण कोण वॉचमॅन ठेवत नाही. आम्ही रात्रंदिवस गस्त करताना आम्हाला ही बाब निदर्शनास आलेली आहे. त्यामुळे सर्व व्यापाऱ्यांना मी विनंती करतो की जिथे मोठी दुकान लाईन आहे, जिथे चार पाच दुकान आहेत, त्यांनी मिळून एक वॉचमॅन तरी ठेवा. ॲटलिस्ट रात्री एक ते सकाळी पाच वाजेपर्यंत ठेवा, जास्त नको, एक ते पाच वाजेपर्यंत तिकडे. तर त्यामुळे ते अ, असे गुन्हे घडणार नाहीत. आणि त्याच्याहून बेटर म्हणजे चांगले सी सी टी व्ही कॅमेरा लावा आणि सर्किट ब्रेकर लावून घ्या.